आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा, ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होतात. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे, सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण.
डॉक्टर बाबासाहेबांचा.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब. भीमाचं पोरग सगळ्यात डॅशिंग आहे. डॅशिंग असेल तरच टाळी वाजवा, नसेल तर वाजवू नका. काय झालंय? सध्याचं माझं नवीन गाणं, अरे VIP राहणं, अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास,
इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास.
भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. माझ्या भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास,
इस्तरीचं कापड त्याला अत्तराचा वास, इस्तरीचं कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भारीतला बुटानं भारीतला सुट, भारीतला बुटानं भारीतला सुट, अंगावर सोनं नाणं. आज आहे का नाही? अरे भारीतला भारीतला सुट अंगावरी सोनं नान. आज महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक गौतम हराळ माझा भाऊ आहे. गौतम जरा ये रे पुढं. गौतम हराळसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आर भारीतला सुट ना भारीतला बुट अंगावरी सोनं नान. ऐका ना, बाबासाहेबांमुळे त्याला सोन्याची कावीळ झाली. लोकांना रक्तात कावीळ होती, याला बाबासाहेबांच्या आशीर्वादानं कावीळ झाली. नुसता सोन्याला लकडलेला आहे गौतम हराळ. अरे भारीतला सुट ना भारीतला बुट अंगावरी सोनं नान. गौतम, हे कुणी दिलंय तुला?
अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली. अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान वाचविली.
आज लाखा लाखान, आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरगा गाणं. पहिलं आम्हाला फुकट गावं लागायचं, फुकट आमच्या वाडवडिलांना फुकट स्टेशनवर बसून इकडं तिकडं ह्याच्या घरी त्याच्या घरी फुकट गायला लागायचं. पण आज ते दिवस राहिलेत का? नाही. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरगा गाणं. हे हे बेंद्रेचं पोरगा गाणं कुणामुळं आणि कुणी दिलं? अरे बाबासाहेबान, माझ्या बाबासाहेबान,
बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं.
व्हीआयपी राहणं, अरे व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं,
VIP राणा, VIP खाणं, VIP Rana, VIP खाणं,
व्हीआयपी राहणं, खान, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. भारत भाऊ, 2 मिनिटं वर या. या, तुम्हाला विचारतो जरा, द्या 2 मिनिटं या बरं. नाही, घेतो ना, इथं पुढंच घेतो मी. आज भारत भाऊचा VIP थाट तुम्ही बघताय. VIP entry कशी झाली त्यांची, VIP माणूस कसा आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यांना विचारतो की हे जे काही VIP भवितव्य आज तुम्हाला लाभलेलं आहे, हे कोणामुळे लाभलेलं आहे? अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. भारत भाऊ, हे कुणामुळे लाभलंय तुम्हाला?
बाबासाहेब शिवाजी महाराजांनी.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान.
असं नका समजू, असं नका समजू की मी भारत भाऊचं नाव घेतलं आणि फक्त भारत भाऊला म्हणजे जेंट्स लोकांनाच दिलं बाबासाहेबांनी, असं आहे का? एका जाती धर्माला दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी, एका जाती धर्मापुरतं केलं असं आहे का? फक्त गड्यांना दिलं असं आहे का? लाखो दिले की धडकन, जिचं नाव घेतलं की तुम्हाला लई चाव येतो. गौतमी, ये जरा बाळा पुढं. तिच्या पण तोंड नाही का? तुम्हाला काय वाटलं, फक्त आम्हालाच दिले? आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा, ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होत्या. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे, सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण.
डॉक्टर बाबासाहेबांचा.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. हा सारा VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.